एकवीस वर्षांनंतर पहिल्यांदाच मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी येत आहेत. हा केवळ योग नाही, हा दैवी संधीचा क्षण आहे. या एका दिवशी केलेली पूजा, दान आणि साधना तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करू शकते, पैशांचे मार्ग उघडू शकते आणि काही निवडक राशींचे नशीब पूर्णपणे बदलू शकते. नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकवीस वर्षानंतर मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी काय करावे? या योगामुळे या चार राशींची होणार भरभराट. एकवीस वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आलाय, तो म्हणजे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आलाय, या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का? एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला आलेली आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की करायचं काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे. आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. सात पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते आहे. कारण षटतिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करणे आणि संक्रांतीलाही तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायला विसरायचं नाही. श्री हरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवण सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा.
तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचं खूप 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 महत्त्व आहे. त्या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्यात तीळ, गूळ, मिठाई, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही न संपणार, अर्थात अक्षय फळ देतं, अर्थात अक्षय पुण्याची प्राप्ती करून देतं. आता षटतिला एकादशी पण आहे, त्यामुळे मग तिळाचा सहा प्रकारे वापर करायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचा होम करता आला तर करायचा, तीळ तर्पण सुद्धा करायचे जे पितरांसाठी केले जाते, तिळाचे दान, तिळाचे भक्षण असे सहा प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफल प्राप्ती होते. म्हणजेच आता चौदा तारखेला तुम्हाला काय करायचं? मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे, काहीच अडचण नाही. आता मकर संक्रांत यंदाची जी आहे तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाक्रता जाई घेतलेली असून पायस भक्षण करत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. आता संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशीची धार काढणं आणि काम विषयक सेवन करणे ही काम करू नये असं पंचांगात सांगितलेलं आहे. तर मंडळी, संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे हा सुंदर योग जो जुळून आलाय त्याचा लाभ अवश्य घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा नक्की करा. घाशी म्हटलं तसं विष्णू सहस्त्रनाम ऐका किंवा म्हणता येत असेल तर म्हणा. जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करा आणि दानधर्म अर्थात संक्रांतीला दानधर्माचं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला जसं झेपेल तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. दानधर्माबद्दल बोलायचं असेल तर संक्रांतीच्या काळामध्ये स्त्रिया कोणत्या गोष्टींचे दान करू शकतात? नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा अशा कुठल्याही गोष्टीचे दान तुम्ही करू शकता. आपापल्या ऐपतीप्रमाणे हे दान करायचे आहे. खास करून हळदी कुंकू जे केले जातं आणि संक्रांतीत वाण जे वाटले जाते त्यामागे दान करणे हाच हेतू असतो. त्यामुळे दान करताना आपण काय दान करतो आहोत, ती वस्तू दुसऱ्याच्या उपयोगाला येणारी आहे का याचा विचार करूनच वाणामध्ये वस्तू निवडाव्यात.
चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत चार राशींच्या आयुष्यामध्ये आरोग्य, धनप्राप्ती, यश या गोष्टी घेऊन येणार आहे. कोणत्या आहेत त्या चार राशी आणि असं काय ब्र विशेष घडणार आहे, चला जाणून घेऊया. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत असते. ही घटना इतकी महत्त्वाची का असते? कारण सूर्याचं आपल्या आयुष्यात असणारे महत्त्व. सूर्य हा आत्म्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये आत्मविश्वास, सरकारी नोकरी, पद आणि प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी सूर्य कृपेने मिळतात. आता जर एखाद्याच्या मूळ कुंडलीत, मूळ पत्रिकेत सूर्य जर चांगल्या स्थितीमध्ये नसेल तर मग आत्मविश्वासाची कमतरता, बोलायचं धाडस न होणे किंवा निर्णय न घेता येणे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोकरीमध्ये पद आणि प्रमोशन मिळणे, अशा काही अनुभवांना सामोरे जावे लागते. अर्थात या सगळ्यावर ज्योतिषशास्त्रात उपाय आहेत आणि मकर संक्रांतीपासून तुम्ही तुमचा सूर्य बलवान करण्यासाठी सुद्धा असे उपाय आणि साधना करू शकता. आता ते उपाय आणि साधना कुठली आहे ज्यामुळे सूर्य बलवान होणार आहे हे आपण या व्हिडिओच्या शेवटी बघू. पण सगळ्यात आधी बघूया मकर संक्रांतीपासून जे ग्रहमान तयार होतन्य ते कोणत्या राशींना लाभ देणारे आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी हा काळ लाभाचा म्हणावा लागेल. तुमच्या कामाचं कौतुक होईल, शिवाय पदोन्नती किंवा पगार वाढ या संदर्भात चर्चा होण्याची किंवा ते होण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरीच्या शोधात तुम्ही असाल तर तुमचा शोध सुद्धा यशस्वी होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातील लोकांना सुद्धा फायदा होऊ शकतो. व्यवसायात सुद्धा या गोष्टीचा फायदा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मेष राशीच्या लोकांना चालू आहे साडेसाती, त्यामुळे कामात अडथळे येत आहे, मन शांत नाहीये किंवा आरोग्याच्या काही तक्रारी जाणवतायत. तर हे स्वाभाविक आहे, कारण साडेसाती चालू आहे, पण सूर्याची उपासना तुम्हाला या काळातही दिलासा देणारी ठरणार आहे. त्याचबरोबर जर तुमची साडेसाती चालू असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका. आता हा दानधर्म तुम्हाला तुमच्या ऐपतीप्रमाणेच करायचा आहे. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा पैशांच्या स्वरूपात दान करा, जसं तुम्हाला शक्य असेल तसा दानधर्म मकर संक्रांतीला तुम्ही नक्की करा. अनाथ, असहाय्य, गरीब, वृद्ध असे जे समाजातले घटक आहे, जे निराधार आहे, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी सेवा देण्याचा प्रयत्न नक्कीच करा. कारण की गोरगरिबांची सेवा केल्याने, अनाथ अपंगांची सेवा केल्याने शनी महाराज प्रसन्न होतात, त्यामुळे साडेसातीच्या काळातही दिलासा मिळतो.
त्याचबरोबर सूर्यनारायणाची कृपा तुमच्यावर होणार आहे, म्हणून सूर्यनारायणाची उपासना करायला सुद्धा विसरू नका. आता दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ना, ते मुख्यत्वे मेष राशीसाठी आत्मिक शांती मिळवण्याचं वर्ष असेल. मग ते घर असू द्या, ऑफिस असू द्या किंवा तुमच्या मित्रांचं वर्तुळ असू द्या, तुम्ही कमालीचे शांत संयमित असणार आहात. जो काही तणाव तुम्हाला साडेसातीमुळे जाणवतोय तो तणाव तुम्हाला आयुष्यभराची शिकवण देणारा असणार आहे. ग्रहमान असे सुचवतंय की यावर्षी तुम्ही जितका इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न कराल, तितकंच सुख तुमच्या भोवती रेंगाळेल. पुरस्कार किंवा कौतुकाची अपेक्षा करण्यापेक्षा देण्याची वृत्ती ठेवा. यासाठी पैशांचीच गरज नाही, तर तुम्ही तुमचे गोड दोन शब्द सुद्धा इतरांना देऊ शकता. तुमचा वेळही इतरांना देऊ शकता. या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या असतात. हे वर्ष तुमच्यासाठी संघर्ष, कठोर परिश्रम आणि आव्हान घेऊन येतन्य, पण या सगळ्यातून जर तुम्ही पार झालात ना, तर यश नक्की आहे. एक कठीण टप्पा सुरुवातीला येईल, परंतु तो पार पडल्यानंतर सुखद फळ मिळणार आहे. आता मकर संक्रांतीचे ग्रहमान लाभ देणारी आणखीन एक रास आहे, ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा मकर संक्रांतीपासून भाग्य अनुकूल असणार आहे. भावंडांकडून आणि पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळू शकेल. वडिलार्जित मालमत्तेतून महत्त्वपूर्ण फायदा मिळू शकेल. अध्यात्माकडे तुमचा थोडा झुकाव असेल, त्यामुळे अनेक धार्मिक यात्रा करणे सुद्धा तुमच्याकडून होऊ शकते. वडिलार्जित मालमत्तेबाबत सुरू असलेले वाद सोडवाल. जोडीदारासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल, त्याने तुमचे मन प्रसन्न होईल. एकंदरीत दोन हजार सव्वीसचा विचार केला तर वृषभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आपलं कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध दृढ करणारे असणार आहे. तुमची खरी प्रगती तेव्हाच सिद्ध होईल जेव्हा तुमच्या यशात तुमचे प्रियजन सामील असतील. त्यांना केवळ आधाराचा खांब समजू नका, तर मार्गदर्शक दीपस्तंभ माना. स्वतःला सतत प्रेरित करा, कारण यावर्षी तुम्हाला बऱ्याच अडथळ्यांवर मात करायची आहे. बाह्य जगातील गोंधळापेक्षा घरातील शांतता अधिक महत्त्वाची ठरते. आत्मचिंतनासाठी वेळ काढा. सगळ्यात महत्त्वाचे वृषभ राशीच्या लोकांना मोठा सल्ला आहे, आळसाला दूर ठेवा. सोफ्यावर मोबाईल हातात घेऊन बसून राहण्यापेक्षा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. मग ती नवीन रेसिपी असेल, एखादा कोर्स असेल किंवा नवीन व्यायाम प्रकार असेल, असं काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा.
पण तुम्हाला मिळणारा मोकळा वेळ हातात मोबाईल घेऊन सतत सोफ्यावर आणि बेडवर बसून घालवू नका, ते तुमच्यासाठी तोट्याचं ठरेल. दोन हजार सव्वीस मध्ये जर तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकला नाही तर मात्र काय कठीण प्रसंग तुमच्यासमोर घेऊन येईल. तुमच्यात प्रचंड प्रतिभा आहे, स्वतःवर विश्वास ठेवण्याची तुम्हाला गरज आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःचा पाठिंबा म्हणाल तेव्हा तर जगाकडून तुम्हाला मदत मिळेलच. रागावर नियंत्रण ठेवणं मात्र आवश्यक आहे. बाकी येणारी मकर संक्रांत तुमच्यासाठी नक्कीच लाभ घेऊन येत आहे. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांत खूप खास ठरू शकते. या राशीची लोक त्यांच्या क्षेत्रात हळूहळू प्रगती करत यश मिळवतात आणि तुम्ही तुमच्या शत्रूवर सुद्धा या काळात विजय मिळवू शकाल. जे काही प्रलंबित काम किंवा कायदेशीर बाबी अडकल्या आहेत, न्यायालयीन प्रकरणांचा निकाल अडकलाय, त्या सगळ्या गोष्टी मार्गी लागू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याकडे तुमचं पहिलं पाऊल पडू शकतं. भविष्यासाठी बचत करण्यासाठी तुम्ही चांगल्या योजना आखाल, ज्या भविष्यात तुम्हाला लाभ करून देतील. बचतीच्या दृष्टीने हा काळ महत्त्वाचा असणार आहे. दोन हजार सव्वीस हे संपूर्ण वर्षच तुम्हाला खरंतर आश्चर्याचा धक्का देणारं ठरणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी विलक्षण असणार आहे. तुम्ही गेल्या काही काळापासून ज्या स्वप्नांचा पाठलाग करत होता ती स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. तुमच्या जुन्या रणनीती किंवा अनुभव आता कामाला येतील. कार्यक्षेत्रातील तुमची कार्यक्षमता तुम्हाला प्रगतीचे नवे मार्ग दाखवेल. प्रत्येक दिवसाचा हिशोब ठेवा आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. वर्षाच्या सुरुवातीच्या दोन महिन्यात मात्र संधी हुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना घाई करू नका आणि दुसऱ्याच्या वादात पडणे टाळा, अन्यथा विनाकारण अडचणीत सापडाल. काही काळासाठी कुटुंबापासून दूर जावं लागल्यास ती भावना मनावर हावी होऊ देऊ नका. कर्तृत्वाचा गाजावाजा करण्यापेक्षा स्वतःला सिद्ध करून दाखवा. ग्रहमान नक्कीच तुम्हाला साथ देणार आहे. मित्रांनो, मकर संक्रांत आणि षटतिला एकादशीचा हा सुंदर योग म्हणजे ईश्वराने दिलेली एक अमूल्य भेट आहे. ही केवळ पूजा किंवा परंपरा नाही, ही स्वतःला बदलण्याची, आयुष्याला नवी दिशा देण्याची संधी आहे. थोडंसं दान, थोडीशी श्रद्धा, थोडासा संयम आणि सकारात्मक विचार हेच तुम्हाला मोठ्या कृपेपर्यंत घेऊन जातात. लक्षात ठेवा, देव तुमचं नशीब एका दिवसात बदलत नाही, पण तुम्ही त्या एका दिवशी घेतलेला निर्णय तुमचं आयुष्य बदलू शकतो. म्हणून चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस केवळ सण म्हणून नाही, तर नव्या सुरुवातीचा दिवस म्हणून साजरा करा.
भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदो हीच मनापासून प्रार्थना. शुभ मकर संक्रांत.